डिलिव्हरीनंतर अगदी पाचव्याच दिवशी मी सात शृंगार करून रेडी होऊन बसलेली आहे, कारण आज आहे आमच्या बाळाचं पाचवी पूजन. तर चला बघूया घरात कोण कोण काय काय करत आहे ते. किचनमध्ये शारदा काकी आणि सुनीता आत्या मुटक्यांसाठी लागणारं तांदळाचं पीठ उकडून घेत आहेत. इकडे कोकणात बाळाची पाचवी म्हटलं की मुटके आणि घुगऱ्यांचा नैवेद्य असतो. तांदळाचं पीठ छान असं उकडून झालेलं आहे. आता शारदा काकींनी ते मळायला घेतलंय. बाकी सगळ्या जणी मुटक्या करण्यासाठी तयारच बसलेल्या आहेत. पीठ मऊशार असं मळून झालेलं आहे. आता चला मी तुम्हाला या सगळ्यांची ओळख करून देते. या गुलाबी साडीतल्या आहेत आमच्या अरू मावशी, बाजूला आहे त्यांची मुलगी नूतनताई आणि नूतनताईंची मुलगी त्रिशा. पहा, त्रिशा पण किती मन लावून छोट्या छोट्या हातांनी तिच्या छोट्याशा बहिणीच्या पाचवीच्या मुटक्या करतीये ते. त्रिशाच्या बाजूला आहे ज्योती वहिनी, सुनीता आत्या आणि शारदा काकी. आता या सर्वांनी मुटक्या करायला सुरुवात केली आहे.
पिंकीच्या वेळेस पाच किलोच्या केलत्या. गावाकडून एक टेम्पो भरून आलेला.
बायका
ताई
गावाला किती करायला लागतात? हे घुगऱ्या कसल्या ताई?
वालाच्या आणि सगळे मिक्स.
मिक्स.
हम्म. पण गावाला मिक्स नाही घेत ना असे.
नाही.
हे पुण्यामध्येच आल्यावर मला
आ- आमच्याकडे कसं पाचवीला मुगाच्या करतात आणि बारशाला बा- वालाच्या.
आमच्या इ- इथं पण मी आता पुण्यामध्ये आले ना, वालाच्याच करायला लागले.
आमच्या गावात पण हल्ली हल्ली अं, वालाच्याच करायला लागले पाचवीला.
म्हणजे वाल कुणाकडे असतात, कुठे नाही असतात, म्हणून मिक्स टाकाय.
घर कसं मस्तपैकी भरून गेलंय आणि एखादा सणसूद असल्यासारखं वाटायला लागलंय. आता ज्योती वहिनी पाचवी पूजनासाठी दिवे बनवत आहेत.
मग याच्यातच ठेव.
ज्योती, तू आता परमानंद
हो, पेपर आहे काय पेपर?
आर्टिस्ट.
कर तूच कर आता.
भारीच भारीच. आता तूच कर, तूच कर.
मुटके आम्ही करतो गे.
वहिनींनी खूप सुंदर असे दिवे बनवलेले आहेत. बाकीची तयारी करून माझ्या सासूबाई आणि आई यांना जॉईन झाल्या आहेत. बाळाच्या पाचवीसाठी दोन्ही आज्या मस्तपैकी सेम सेम साडी घालून तयार झाल्या आहेत. आता ऑलमोस्ट सगळ्या मुटक्या आणि दिवे बनवून झालेला आहे. आता चला आपण यांच्याकडून पाचवीची म्हण ऐकूया.
पाचवीची म्हण काय आहे तुझी?
अगं, तुझ्या पाचवीच्या मु- मुटक्या खाल्ल्यात मी. तू कशाला मला बोलते?
अच्छा.
तुझ्या पाचवीच्या मुटक्या मी खाल्ल्यात.
अच्छा.
छान छान.
आता पाचवीची पूजा मांडण्यासाठी आत्या दिवे घेऊन येत आहेत. पहिल्यांदा त्यांनी दिव्यांना वाती घालून घेतल्या आहेत. आता पाट्यावर तांदूळ टाकून त्यावर वरवंटा ठेवलाय. त्यावर रुईची पानं ठेवून लाल धाग्याने बांधून घेतली आहेत. त्यासमोर विड्याच्या पानांवर दिवे आणि सुपाऱ्या ठेवल्या आहेत. त्याचबरोबर दगडी दिवा, नवी कोरी वही, पेन आणि बाळासाठीचे नवीन कपडे ठेवलेले आहेत. या दिवशी सटवाई देवी कागदावर बाळाचे भविष्य लिहिते अशी धारणा आहे. त्यामुळे संपूर्ण कुटुंब एकत्र येऊन बाळासाठी शुभाशीर्वाद मागतात. आता फुलं घेऊन नूतनताई आल्यात. बाळाला पूजेसमोर ठेवण्यासाठी त्या निगडीच्या पाल्याची गादी बनवतायत. पप्पांनी सकाळीच ही पानं धुवून मस्तपैकी सुकवून ठेवलेली होती. पाचवीसाठी ताईंनी खूप सुंदर अशी फुलांची सजावट केलेली आहे.
आता मुटक्या आणि घुगऱ्यांचा नैवेद्य ठेवलाय. मग आम्ही बाळाला पूजेसमोरच्या पाल्याच्या गादीवर ठेवलं. सटवाई देवीची मनापासून पूजा केली आणि बाळासाठी खूप खूप असे आशीर्वाद मागितले. बाकी सर्वांनीही पूजेचं दर्शन घेतलं. माझी ओटी भरली. मला छान छान गिफ्ट्स दिले आणि मग प्रसाद म्हणून सगळ्यांनी मुटक्या आणि घुगऱ्यांचा नैवेद्य खाल्ला.
तुझ्या मुलीच्या पाचवीच्या मुटक्या खा थोड्याशा.
आणि अशा प्रकारे पाचवी पूजनाचा कार्यक्रम अगदी सुंदरपणे पार पडला आहे.